नमस्कार आम्ही आसात सध्या जुनशेर जो जुनशेर आमचे पहिलीचे मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर हांणी ह्या बीचार लोकां वचपाक वाड नाशिल्ली तेचे खातीर जे पहिली हांगा पर्यटन हंगामात सॅग वेवसायीक जे उभारताले आणि थळावे जे सॅग वेवसायीक आशिल्ले ते थळावे सॅग वेवसायीक हांगासर लाकडी पूल घालून ग्राहकांची म्हणजे आपल्या पर्यटकांची सोय करताले पण त्या उपरांत तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर हांणी हाची गंभीर दखल घेऊन हांगासर एक लोखंडी पूल उभारला आणि लोखंडी पूल उभारला पण हांगासर जर पळले जाल्यार ह्या पुलाचे ठिकठिकाणी थीक जे दिसतात ते पत्रे उकलान गेल्यात कलम आयिल्ली असा वडा प्रमाणांत आणि एक फातरय हंगा दवरलो की एखादो जर नागरीक जाल्यार ताचेर ते कोणूय त्या पात्र्याक लागून पडोंग जायना हाची दखल घेतल्या पण आयज मेरेन ह्या पुलाची दुरुस्ती जांगना हो एक प्रश्न असा सरकार हाचेर दुर्लक्ष कित्याक करता फाटल्या पर्यटन हंगाम म्हणजे आताच जो पर्यटन हंगाम सुरू ताचे पहिली हा सर ह्या पुलाविषयी प्रसारय माध्यमातल्या आवाज उठयल्लो थळव्यांनी आवाज उठयल्लो पण आयज मेरेन ताची दखल घेवना निदान आता तरी आता पावसाळ्यात आम्ही जर जाल्यार बिचार काही पर्यटक भोंवपाक येतात पावसाळी पर्यटनाचो आनंद लुटपा खातीर जे पर्यटक येतात ते ह्या पुलायल्यान तशी सोय करतात चलान वयतात पण येदा कदाचित जर एखादी दुर्घटना घडली ह्या पत्रे जे उकारलेले आसात ते पत्रे जर सारखे नेटके नाशिले आणि काही वेळात जर कोणी चालताना आपाडलो जर आणि इजा आली तर त्याचा जापसालदार कोण असं प्रश्न निर्माण झाला त्या खातीर सरकारान हाचेर बेगोबेग दखल घेऊन हो पूल बेगोबेग दुरुस्त करचो अशी ह्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर